आज आपण करणार आहोत andyacha rassa. andyacha rassa बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत अंडे. हे पाच अंडे मी बॉईल करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे आणि एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो, ही चार पाच आलं आलं लसूणच्या पाकळ्या त्या टेचून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि तेजपत्ता घेतलेला आहे दोन, आणि ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे कापून. आपण पहिल्यांदा काय करूया, ह्या अंड्यांवर असं थोडासा असा मसाला, मसाला म्हणजे ही मिरची पावडर आहे ती थोडीशी अशी टाकून घेऊया आणि थोडीशी हळद आणि ते छान थोडीशी असं मिक्स करूया. या मिक्स म्हणजे त्याला असं थोडंसं मसाला आणि हळद अशी लावून घ्यायची आणि ते तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे. हा बटाटा पण फ्राय करून घ्यायचा, त्याला पण हळद आणि मसाला लावायचा. पाच मिनिटं फक्त असे फ्राय करून घ्यायचे, थोडेसे पाच मिनिटच असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता ते मगाचंच तेल आहे, जे अंडा फ्राय केलेलं आहे ना तेच तेल आहे, त्याच्यामध्ये मी हे आलं लसूण जे टेचून घेतलेलं आहे ते टाकते आणि हे तेजपान, लसूण छानपैकी फ्राय करून घ्यायचा, थोडासा लालसर, जास्त लालसर नाही करायचा. मगाशी मी तुम्हाला हिरवी मिरची त्याच्यामध्ये साहित्यामध्ये सांगायला विसरली, ती एक मी एकच टाकली आहे, तुम्ही अंदाजे टाकू शकता दोन किंवा असे गोल गोल कापून वगैरे. आता हा एक बारीक चिरलेला कांदा, आता हा कांदा फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात एक हा बारीक चिरलेला टोमॅटो, आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर यासाठी या कांदा टोमॅटोवर फ्राय करून घेते, कारण की कोथिंबीर एखाद्या वेळेस आपण जर कशी फोडणीला दिली ना तर रस्सा छान लागतो. तुम्ही एकदा देऊन बघा. किंचित असं हिंग. कांदा टोमॅटो छानपैकी फ्राय झालेला आहे. त्याच्यात जाणार हे कांदा खोबऱ्याचं वाटण. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं ह्या कांदा टोमॅटोमध्ये. हळद, दोन चमचे मसाला, तुम्ही मसाला अंदाजे टाकू शकता, आणि एक चमचा मिरची पावडर. हे पण छानपैकी असे मसाले सगळे फ्राय करून घ्यायचे. आपल्याला आता जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ऍड करून घ्यायचं त्या वाटणामध्ये. दाखवलं ना ते बोलले ना मी. आता जे हे अंडे आहेत ते असे मध्ये अंड्याला असं कट करून घ्यायचं, जेणेकरून रस्सा त्या अंड्याच्या मधोमध पोचेल. अशी मध्ये कट करून घ्यायचं.
बटाटा पण मी मगाशी असे अर्धेच फ्राय केले, त्यांना पण कट करून या रश्श्यामध्ये टाकते या पद्धतीने. मी त्या कांदा खोबऱ्याच्या वाटणमध्ये मीठ टाकलेलं होतं, म्हणून मी आता थोडंसं मीठ ॲड करते ह्याच्यामध्ये. आता हा रस्सा फक्त पाच मिनिटं उकळू द्यायचा, त्याच्यानंतर आपला झणझणीत असा andyacha rassa रेडी होणार आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि आपला andyacha rassa रेडी झालेला आहे या पद्धतीने.